ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेत अक्षता सोहळा व होम हवन या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत वाद्य वाजवण्यास परवानगी देण्यासंदर्भात महायात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू व मंदिर समितीच्या वतीने आमदार विजय देशमुख यांच्याकडे मागणी करण्यात आली होती. आमदार विजय देशमुख यांनी सोलापूर दौऱ्यावर आलेल्या पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या समवेत तातडीची बैठक घेण्याबाबत विनंती केली असता पालकमंत्र्यांनी शासकीय विश्रामगृह येथे तातडीने बैठक घेतली. या बैठकीस मंदिर समितीचे बाळासाहेब भोगडे, महादेव चाकोते, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त शीतल तेली, पोलीस आयुक्त राजेंद्र माने, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे आदी उपस्थित होते. या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत अक्षता सोहळा व होम हवन या दोन दिवशी मध्यरात्री बारा वाजेपर्यंत वाद्य वाजवण्यास परवानगी देण्याचा निर्णय घेण्यात आला.
पालकमंत्री चंद्रकांत दादांनी सिद्धेश्वर देवा देवस्थानच्या यात्रा कमिटीबरोबर आज बैठक लावली होती. या बैठकीमध्ये सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त, पोलीस यंत्रणेचे सी पी साहेब आणि दादा हे आणि पंच कमिटीचे प्रतिनिधी याच्यामध्ये उपस्थित होते. त्याच्यामध्ये जनावरांच्या बाजारच्या संदर्भात की जनावरांचा बाजार जो गेल्या अनेक वर्षापासून जो परंपरेनं होत असतो तिथं जागा प द्यावं, महानगरपालिकेने त्या जागेवर मनाई केलेलं आहे, पण तरीही जागा मिळावं म्हणून सा सा आज बैठक लावली होती. दादांनी तो मिळवून देण्याचा आश्वासन दिलं आहे. तसंच स सिद्धेश्वर यात्रेमध्ये जर रात्री बारा वाजेपर्यंत जी मिरवणूक काढले वाद्य स ती मिरवणूक वाद्यासह दोन दिवस मिळावं असं मागणी तिथं केलं असताना दादांनी ती म मंजूर दादांनी कलेक्टर साहेबांना व सी पी साहेबांशी बोलणे झालं आणि ते म्हणले की एक दिवसाचं दोन दिवस करून देऊ.